मुख्यमंत्री Devendra Fadnavis माढ्यातल्या निमगावात नुकसानग्रस्त भागाची पाहणी करतायत. ते सध्या या ठिकाणी दाखल झाले. आपण पाहू शकतो शेतकऱ्यांसोबत ते सध्या संवाद साधतायत. नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही नुकसान झालंय त्या भागाची पाहणी करतायत.
हा साहेब साहेब एवढी लाईन एक तर फास्ट चालू करायला लावा. वस्तीवाडी हो काही लाईन चालू होती, पेंडिंग राहिलेली लाईन आहे. उगाच वस्तीवाडी मुकणे वस्ती हे म्हणून आहे. अं, दोन वर्षापासून उगाच पेंडिंग ठेवली आहे रस्ते.
ते एकदा चेक करून घेऊ, कारण त्याची रिस्क व्हायला नको काही.
हा हा नाही नाही नाही
त्याला रिस्क होऊ नये म्हणून एकदा चेक करून चालू करू.
हा.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी विश्वभूषण लिमये. विश्वभूषण, काय सांगाल, सध्या मुख्यमंत्री शेतीच्या बांधावर आहेत, शेतकऱ्यांसोबत संवाद साधतायत.
आपण बघू शकतोय की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा सोलापूर दौरा आज आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही मंत्री आज शेताच्या बांधावर उतरलेले आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आज सोलापूर जिल्ह्यामधील माढा परिसरामध्ये आहेत. कारण माढा परिसरामध्ये आपण जर बघितलं तर मागच्या दोन ते तीन दिवसामध्ये काही जणांना रेस्क्यू सुद्धा करण्यात आलेलं होतं. पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री हे स्वतः शेताच्या बांधावरती उतरून शेतकऱ्यांची अश्रू पुसण्याचा प्रयत्न करतात. खरं तर त्यांनी जी मदत जाहीर केलेली आहे ती अतिशय तुटपुंजी अशा पद्धतीचं भावना ज्या आहेत त्या शेतकऱ्यांकडनं व्यक्त केल्या जातात. त्यामुळे स्वतः मुख्यमंत्री जे आहेत ते आता बांधावर उतरलेले आहेत आणि कशा पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये या पावसाचा पुराचा फटका बसलेला आहे त्याची पाहणी सध्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis, त्यासोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेत असल्याचं एकूणच चित्र आपल्याला संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे.
नक्कीच विश्वभूषण, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आपण पाहू शकतोय मदत नेमकी काय मिळते, कशा स्वरूपात मिळते याकडे सगळ्या शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय.
वस्तीवाडी मुकणे वस्ती हे म्हणून आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.